मी 24 तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता काही दिवसावरच पालखी सोहळा हा सुरू होत आहे. नवे नवे सुरू झालेले आहे, त्याची जय्यत तयारी. माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणत असाल असं काय मंडप वगैरे आहे, खूप छान प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. त्याचं कारण आहे यंदा पालखी सोहळा जो आहे तो रथ ओढण्याचा मान जो आहे तो कुऱ्हाडे कुटुंबियांना भेटलेला आहे. आणि हे कुऱ्हाडे कुटुंबियांनी जे मानाचे बैलजोड असतात त्या बैलजोड्यासाठी आपण हा मंडप कशा प्रकारे सजवलं ते पाहणार आहोत. आपण जाऊया आणि त्यांच्याशी चर्चा करूया की कशा प्रकारे त्यांनी जय्यत तयारी केलेली आहे आणि हे जी काही सुखसुविधा बैलांसाठी केलेल्या आहेत ते कशा आहेत आपण ते पाहूया. तर चला तर मग आपण बघूया आपल्याबरोबर ज्यांच्या बैलजोड्याचे मानाचे जे काय मानकरी यावर्षी ठरलेले आहेत असे वस्ताद कुऱ्हाडे पाटील परिवार सगळे या ठिकाणी आहेत. आपण त्यांना विचारूया. मी 24 तासवर आपलं स्वागत आहे. मला सांगा, किती वर्षांनी हा जो मान आहे तुमच्या परिवाराला भेटलेला आहे?
25 वर्ष.
कसं वाटतं तुम्हाला 25 वर्षानंतर तुम्हाला मान भेटलेला आहे, कसं वाटतं?
आनंद. चांगलं वाटतंय, आनंद झाला सगळ्यांना, घरच्यांना बाहेरच्यांना.
25 वर्षानंतर यांना मान भेटलेला आहे आणि येत्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही अनेक पालखी सोहळे केले, अनुभवले, पण या वर्षीचा जो सोहळा आहे तुम्ही युवा तरुण म्हणून यामध्ये सहभागी होणार आणि तुमच्या मानाची बैल जोड या ठिकाणी जोडणार आहात, तर कसं वाटतं तुम्हाला?
हो.
खूपच आनंद झालेला आहे की आपण 25 वर्ष झाले की ह्या सेवेसाठी आपण पाठीमागे लागलेलो होतो, तर त्यानंतर 25 वर्षानंतर मी खूपच आनंद झालेला आहे.
हे बैल तुम्ही एवढे देखणे आणि अतिशय सुंदर आहेत, नजर लागेल असे बैल आहेत मित्रांनो. तुम्ही पालखीत आल्यानंतर बघालच. ते कसे तुम्ही आणले आणि कशा प्रकारे त्यांची निगा ठेवता?
ही आम्ही कर्नाटक राज्यातून बैल आणली, यादवड आणि नांदगाव या गावातून. तर ही आम्ही अशी शोधून बैल आणलेली, एक दुसऱ्या गावातून एक त्या गावातून, अशी दोन्हीकडून आम्ही ते शोधून आणलेली. त्यांना पूर्ण चेक करून घ्यावं लागतं, त्यांचे पाय कसे, त्यांचे शिंग कसे, त्यांचे गुण कसे, असं सगळं पारखून त्यांना आणावं लागतं.
म्हणजे मित्रांनो, बैलजोड्याची निवड झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, हे सगळ्या नियमामध्ये आहे. या बैलांना तुम्ही ठेवण्यासाठी अतिशय मंडप वगैरे, मंडप सजवला आहे, फॅन लावलेला आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. हे सगळं जसं लहान मुलाला करतात तसं, तर काय भावना आहे तुमच्या अशा?
अहो, ही सेवा करण्याची संधी मिळाली हेच आपलं लय नशीब मोठं आहे की हा आनंद म्हणजे तुम्हाला करोडो रुपये देऊन आनंद नाही, तो या बैल जोडी लागल्याचा याचा आनंद आम्हाला वाटतो.
तुम्ही त्या बैलांना काय नावाने बोलणार असं?
आता आमच्या घरी पूर्वीच्या काळात आमच्या 2 नंबर चुलत्यांनी बैल घेतलेली होती कर्नाटक राज्यातूनच, साधारणतः 35-40 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे.
तर त्यावेळी आमच्याकडे अशीच ह्याच्यापेक्षाही मोठी बैलजोडी होती. तर मग एकाचं नाव हौशा आणि एकाचं नाव बाजी होतं. तर आमचे हे आत्ता जे चुलते आहेत, ज्यांच्या नावाने हा अर्ज लागलाय, बैलजोडीचा मान मिळालाय, ते म्हणले आपल्याला एकाचं नाव हौशा ठेवायचं आणि एकाचं नाव बाजी ठेवायचं. मग त्या संदर्भात आपण यांची नावं ती ठेवली. आता ती नावांनुसार बैल आपण आवाज दिला तर आपल्याला ओळखली जातात, लगेच मान वळून बघणार की आवाज दिल्यानंतर ते हे करतात, रिॲक्ट करतात.
मित्रांनो, हौशी आणि बाजाची जी काही निगा राखण्याचं काम आहे हा युवा तरुण करतो आहे. मला सांग दादा, तू आता ह्या वर्षी बैलांबरोबर तू जाणार आहे, सेवा तुझ्याकडे हातनं होणार आहे या बैलांच्या माध्यमातून, तुझं तरुण म्हणून काय या वारी संदर्भात मत?
खूप आनंद होता आम्हाला, आमची रथाला बैल लागली. आम्ही आमचे चुलते असतील, आजोबा असतील, कितीतरी वर्ष झालं पायवारी करतात. त्या पायवारीचं आम्हाला आज सार्थकी लागले. आमची माऊलींच्या रथाला आमचा मान लागला, बैल लागले आमचे, आनंद होता आम्हाला खूप. अशीच सेवा माऊलींनी आमच्याकडून करून घ्यावं अशी माऊलींचरणी प्रार्थना.
एक युवा म्हणून तो माऊलींचरणी प्रार्थना करतो की तब्बल 25 वर्षानंतर या कुऱ्हाडे परिवाराला ही सेवा करण्याचा योग भेटलेला आहे. अशीच सेवा करण्याची वारंवार योग या ठिकाणी हो. आपल्याबरोबर या ठिकाणी अनेक वर्ष झाले वारी करतायत उस्तांबरोबर, तर तुम्ही पण अनेक वारी केलेल्या आहेत. एक तुम्ही पाहुणे म्हणून बघायला आलात, यांचे पाहुणे आहेत म्हणून बघायला आलात, तुम्ही पाहुणे म्हणून काय सेवा कसं वाटतं तुम्हाला?
एकदम छान वाटतं. एकदम 25-30 वर्षापासून ते यांच्या घराला माग लागली होती ते, पण यंदा मिळाला मान त्यांना तो चांगलं.
निश्चितपणे म्हणजे आजूबाजूचे पाहुणे मंडळी, शेजारी पाजारी, भावकी वगैरे सगळे येऊन या बैलाची पाहणी करत आहेत आणि कुतूहल करत आहेत, मनातनं भावना निर्माण करत आहेत की माऊलीची सेवा करण्याचा तुम्हाला जो मान मिळाला त्याबद्दल अभिनंदन करत आहेत. ही सेवा जी आहे आळंदी ते पंढरपूरपर्यंत याच मानाची बैल जे माऊलींचा रथ ओढण्यासाठी लागते ती करणार आहेत.